आषाढी वारी पंढरपूर म्हणजे वारकरी भक्तांनी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरपर्यंत केलेली पदयात्रा. वारकरी संप्रदाय म्हणजे पंढरपूर येथील विठ्ठलाच्या वारीला जाणाऱ्या लोकांचा संप्रदाय. या संप्रदायाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आषाढी वारी. या वारीमध्ये अनेक जाती धर्माचे भाविक भक्त जास्तीत जास्त संख्येने सहभागी होतात. वारी हा एक आनंद सोहळा असतो. टाळ, चकवा, पकवाज, ढोलकी अशी वेगवेगळी वाद्ये घेऊन आणि स्त्रिया डोक्यावर तुळशी घेऊन वारकरी श्री विठ्ठलाचे अभंग गाणी गात पंढरपूरला रवाना होतात. वारकरी लोकांचं जीवनच पांडुरंग बनलेला असतो. त्यामुळे मनी पांडुरंग तनी पांडुरंग असं मानलं जातं. साधन सरळ जीवन जगत ते वारीत सामील होतात. वारकऱ्यांमध्ये तुळशीची माळ घेतली जाते. त्यामध्ये वारकरी हे कोणतेही मांस खात नाहीत किंवा मद्यपान करत नाहीत. मनात भक्ती आणि निर्मळ मन घेऊन श्री विठ्ठलाला एकदा बघायला ते तरसतात. वारीचे नियोजन हे ट्रस्टद्वारे केले जातेच, पण सोबत प्रत्येक वारीत मोठी जाणती माणसंसुद्धा नियोजन करतात. जाताना कुठल्या गावात कधी थांबायचं आणि कुठे जेवणाची व्यवस्था करावी हे सर्व पाहिलं जातं. त्या गावांमध्ये सर्व व्यवस्थापन केलेले असते. समजा संत ज्ञानेश्वर यांची पालखी आली असेल तर भजन कोण करणार, कीर्तन कोण करणार यापासून सर्व काही ठरवलेलं असतं. वारीमध्ये कोणी लहान मोठे न मानता सर्व एकमेकांना समान मानून नमस्कार करतात. वारीत कोणी हरवू नये म्हणून एकत्रच राहतात. वारीला जाण्यापासून ते विठुरायाचं दर्शन घेईपर्यंत सर्व नियोजन हे केलेलं असतं. वारकरी हे स्वतःच्याच पाचच्याच रांगेत चालतात. त्या बाहेर बेशिस्त प्रकारे कोणीही जात नाही. पहिले झेंडेवाले, मग मोकळा समाज, त्यानंतर टाळकरी म्हणजेच भजनवाले, त्यानंतर तुळशीवाल्या महिला आणि मग पुन्हा मोकळा समाज आणि मग नवीन दिंडी पुन्हा सुरू होते. काही धर्माला धरून जाणारे लोक हे दिंडीसाठी अन्नाची सोय करतात, पण वारकरी लोक हे स्वतःच्याच दिंडीमध्ये मिळणारं जेवण जेवतात. ते रांगेच्या बाहेर भेटणारं जेवण खात नाही. वारीमध्ये कोणी हरवलं तर त्या व्यक्तीला देवाच्या तंबूजवळ येऊन थांबण्यास सांगितलं जातं. तिथे गेल्यावर तिथली व्यवस्था ही त्या व्यक्तीला तुमची दिंडी कुठे थांबली आहे आणि दिंडीविषयी माहिती देते. कितीही काही झालं तरी लाखोंच्या गर्दीतही पोलिसांना हातात काठी घ्यायची गरज लागत नाही. एवढी शिस्त असते वारीत. वारीमधील नियोजन हे एक वस्तुपाठ आहे. वारीचा जगण्याचा व्यवस्थापनमध्ये मूल्यात्मक भर पडू शकते. आणि जर वारीबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर नक्की त्याचा अभ्यास करावाच लागेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.